अजितदादा पवार यांना भोर तालुक्यात श्रद्धांजली वाहिली. भोर तालुक्यातील हिरडोस मावळ खोऱ्यातील निगुडघर या ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी हिरडोस खोऱ्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, असंख्य अजितदादा प्रेमी उपस्थित होते. आणि यावेळेस काही टिपलेले छायाचित्र आणि व्हिडिओ Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी केशव साळेकर, भोर, पुणे, महाराष्ट्र.
थांबला नाही पाहिजे. आपण जर विरोधकांच्या भूमिकेमध्ये राहिलो तर महाराष्ट्राचं खरोखर आर्थिक नुकसान होणार आहे. आणि हे लक्षात घेऊन खरोखर पवार कुटुंबियाच्या विरोधात जाऊन त्यांनी सत्तेमध्ये बसून महाराष्ट्राचं विकासाचं विजन तयार केलं. असा नेता आज महाराष्ट्राला मिळणार नाही, कारण ज्यांच्याकडे खरोखर महाराष्ट्राचं विजन होतं आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांनी जे खरोखर असंख्य असे कार्यकर्ते तयार केले, ज्यांचं प्रशासनावर ज्यांची खऱ्या अर्थानं ज्यांची पकड होती, दादा येणार तर प्रशासन खरोखर काचणी पडली तर आवाज येईल असं प्रशासन त्या ठिकाणी निर्माण होत होत होतं. कोणाचा आवाज देखील निघत नव्हता, परंतु हा आवाज आज संपूर्ण महाराष्ट्रातून निघून गेलाय. संपूर्ण महाराष्ट्राला, या महाराष्ट्राला दुःख होत आहे. आणि दादांनी तुम्हाला सर्वांना असंख्य महाराष्ट्राला एक संदेश दिलाय, तुम्ही सर्वांनी तो ऐकायचा आहे.
त्या दिवशी बारी असेल त्या दिवशी बारी मिळणार. हरिनाम एवढं सोपं आहे का? हरिनाम सोपं नाही. बाहेर जायची का? चालतंय चालतंय.
थांबा एक मिनिट, एक फोटो घेऊ सगळं.